काय म्हणतात महाराज? या या हरिदासाचे घरी मज उपजवी जन्मांतरी, मनसी काहीतरी मागा हेची देगा पांडुरंगा. श्रीमद जगद्गुरु तुकोबाराय अभंगामधून आपलं आराध्य दैवत श्री पांडुरंगराय यांच्या सोबत संवाद साधत असताना, भगवंताच्या वचनाला प्रतिसाद देत असताना आपल्या अंतकरणामध्ये जी काही तीव्र इच्छा आहे ही प्रार्थनापूर्वक विनवणी करून भगवंताच्या पुढे व्यक्त करतात. काय? या या हरिदासाचे घरी मज उपजवी जन्मांतरी. भगवंता, तुम्हाला जर मला काही द्यायचंच असेल, हा असंच जर का तुम्हाला जर का वाटत असेल तर मला जेव्हा कधी पुढचा जन्म पुन्हा जन्म जर प्राप्त जर होणार जर का असेल तर तो मला हरिदासाच्या म्हणजेच एखाद्या भगवत भक्ताच्या अर्थात वैष्णवांच्याच घराण्यामध्ये तो मला द्या. अशा प्रकारची एक प्रकारची मागणी तुकोबाराय या अभंगामधून या ठिकाणी करतात, हे आपल्याला या अभंगामधून या ठिकाणी दिसत. वास्तविक हा अभंग सर्वांच्या पाठातला आहे, परिचयाचा आहे, मागणीपर अभंग या ठिकाणचा आहे. साधू संतांनी भगवंताच्या पुढे अनेक प्रकारच्या मागण्या मागितलेल्या आहेत, हे आपल्याला संत साहित्याचा अभ्यास करत असताना दृष्टीस येतच. असो, पाहायचंय काय आपल्याला या ठिकाणी की अभंगामधून तुकोबारायांनी काय मागितलं हा विषय जेवढा महत्वाचा आहे तेवढाच महत्वाचा दुसरा विषय म्हणजे असा की तुकोबारायांनी मागणी मागितलीच कशी. नवल वाटणारी गोष्ट आहे, हा आश्चर्य वाटण्याचं काम आहे ना, कारण नेहमीच्या वाटेने जाणारा मनुष्य जर समजा दुसऱ्या वाटेने जर का जाताना जर का दिसला तर जरा नवल जरा माणसाला वाटत असत. तस तुकोबारायांनी मागणी मागितली म्हटल्यानंतर आता आमच्या पुढे असे प्रश्न निर्माण होतात की या मागणी शब्दाचा काय नेमका अर्थ असावा, कोण मागतं, कुणी मागावं, मागण्याचं प्रयोजन काय, असे हे प्रश्न मागण्याच्या अनुषंगाने उपस्थित होत असतात. आता या सगळ्या गोष्टींचा विचार जर करायचा झाला, या सगळ्या गोष्टींचा अर्थ जर काढायचा झाला तर तो सरळ सरळ असा निघतो की ज्या ठिकाणी काही ऐच्छिक अशा गोष्टीचा अभाव आहे अथवा अपूर्णता आहे आणि ती प्राप्त व्हावी व त्या योगानं सुखप्राप्ती व्हावी, समाधान प्राप्त व्हावं अशी ज्याची अपेक्षा असते तो त्याच बाबीची पूर्तता करण्याकरिता ज्याच्याकडं त्या सर्व गोष्टीची अनुकूलता आहे, विपुलता आहे, अशा एखाद्याकडं केलेली याचना म्हणजे मागणी.
एकाच वाक्यात सगळे उत्तर मिळाले. आता या मागणीच्या प्रक्रियेवरून किंवा स्वरूपावरून त्याचं दोन प्रकारामध्ये एक वर्गीकरण केलं जातं. एक म्हणजे मागणी म्हणजे याचना आणि दुसरं मागणी म्हणजे भीक. अर्थात एखाद्या वस्तू अथवा विशिष्ट बाबीच्या प्राप्तीकरिता केलेली इच्छा ही याचना किंवा भीक या मागणीच्या प्रकारामध्ये मोडते. आता हे दोन प्रकार आपल्याला वरचीवर जरा दिसायला सारखे जरी दिसत असले तरी त्याच्यामध्ये सुद्धा सूक्ष्म असा एक भेद आहे. तो म्हणजे असा की भिकाऱ्याची जी काही मागणी असते त्यात अमुकच काहीतरी पाहिजे अशी निश्चितता नसते, थोडक्यात मिळल ती घेणं. पण याचकाचं मात्र तसं नाही. याचकाची जी याचना असते ते निश्चित स्वरूपाची असते, तो ठरवून मागणी करतो. म्हणजे याचक आणि भिकारी जी करतो ती मागणीच असते, मात्र त्यात निश्चितता आणि अनिश्चितता याचा फरक असतो. असा हा यातला सूक्ष्म भेद जरी असला तरी त्या दोघांमध्ये एक समानता अशी दिसते की दोघही अभावाच्या प्राप्तीकरिता अभावाच्या प्राप्तीच्या अनुषंगानं मागणीच मागतात की त्यांच्याकडं कशाचा ना कशाचा तरी अभाव, अपूर्णता, कमतरता असावी आणि त्या योगानं ते मागणी मागतात, किंबहुना मागणी संभवत असते. प्रस्तुत अभंगामध्ये तुकोबारायांनी जी काही मागणी मागितलेली आहे ती निश्चितता असणाऱ्या गोष्टी. आता मागणी करतो कोण? तर ज्याच्याकडे कशाचा तरी अभाव आहे तो ना. मग या ठिकाणी तुकोबाराय नवे नवे तर सकलादी साधू संतांनी मागण्या मागितलेल्या आहेत म्हटल्यानंतर आता या सगळ्या गोष्टींचा अर्थ आपण असा काढायचा का की त्यांच्याकडे कशाचा तरी अभाव, अपूर्णता, कमतरता असावी? अहो, साधू संतांच्या ठिकाणी असणाऱ्या समृद्धतेची ग्वाही देत असताना, त्यांच्या ऐश्वर्याबद्दल बोलत असताना आमचे तुकोबारायच एका ठिकाणी म्हणतात पहा, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ, रेडा बोले करीन ते काय नोहे महाराज. किंवा तुका म्हणे आम्ही त्रैलोक्याचे धनी, ज्यांच्या द्वारामध्ये सुवर्ण पिंपळ आहे, स्वर्ग ज्यांच्या द्वाराची पायरी आहे, काहीही करण्याचं सामर्थ्य ज्यांच्या ठिकाणी आहे, मग अशा सगळ्या गोष्टीची विपुलता त्यांच्याकडे असताना त्या ठिकाणी अभावाचा विषय नाही म्हटल्यावर मागणी का?
आता दुसरा विषय असा की मागणी केली, मागणी का? तर इच्छेची पूर्तता होण्याकरिता. आणि इच्छेची पूर्तता कशाकरिता? तर सुखाचं निदान लाभावं म्हणजे सुखप्राप्ती होण्याकरिता. आता साधू संतांचा विचार जर करायचा झाला तर भगवंत म्हणतात की वेदाला, श्रुतीला, देश काल यांना जे सुख मर्यादित करता येत नाही ते सुख माझे संत भक्त निरंतर अनुभवत असतात. त्यामुळे सुखप्राप्ती होऊन त्यांचं चित्त जागच्या जागी विरून जात असतं. देशे काले वेदानुवादा, ज्या सुखाची न करवे मर्यादा, त्या सुखाची सुख संपदा मद्भक्त सदा भोगिती. ज्या सुखाचे सुख प्राप्ती विरोणी जाय चित्तवृत्ती, सुखे सुखरूप सर्वांगे होती, एवढी सुखप्राप्ती मद्भक्ता. तात्पर्य काय की ज्यांच्याकडं अमर्याद असं सुख आहे अथवा जे भोगतात म्हटल्यावर मागणी का? आता याच्याही पुढे अजून जाऊन सांगायचं झालं तर अहो त्यांच्या जवळ एवढं असं सुख आहे की त्यांच्या संगतीमध्ये तुम्ही आम्ही जरी गेलो तर तुम्हा आम्हाला देखील त्या ठिकाणी जाऊन त्या त्या ठिकाणी जाऊन सुखप्राप्ती होऊन त्याची पूर्णता प्राप्त होत असते. कारण तुका म्हणे तुका म्हणे ते ते सुखा काय उणे, राहे समाधान चित्ताची, असं सुख त्यांच्या जवळ आहे. आता त्यांच्या जवळ असणाऱ्या त्या सुखाच्या सामर्थ्याचा जर विचार करायचा झाला तर जे सुख संत सज्जनाचे पायी ते सुख नाही अनिका ठाई, तुकिता या सुखाचे नि तुके पै वैकुंठ झाले फिके, असं सुख त्यांच्या जवळ आहे. अहो एवढंच काय तर सुखाचा आगर असणारा सुखरूप असणाऱ्या परमात्म्याला सुद्धा त्याचं निज सुख केवळ आणि केवळ सत्संगतीमध्ये गेल्यानंतरच प्राप्त होतं. म्हणजे सुखाला ज्या ठिकाणी गेल्यानंतर सुख प्राप्त होतं असं सुखाचं सुद्धा माहेरघर म्हणजे हे संत महात्मे. जर मागणीमधून सुखच प्राप्त होणार जर का असेल, सुखासाठीच जर का मागणी जर करायची असेल, मग हे असं सगळं असताना मागणी का? भगवंत म्हणतात की मला जर या जगतामध्ये काय आवडत असेल तर ते माझे संत भक्त हेच मला सर्वात प्रिय आहेत. ब्रह्मदेव, शंकर, बलराम म्हणजे माझा भाऊ, लक्ष्मी नाही फार काय तर माझा आत्माही मला प्रिय नाही, एवढे मला संत आवडतात. न तथा मे प्रियतम आत्मयोनिर्न शंकर न च संकर्षणो न श्रीर नैवात्माचे यथा भवान.
म्हणजे यांच्यापेक्षा हेच मला सर्वात प्रिय आहेत. आता भगवंताला प्रिय व्हावं असा कार्य अधिकार, भाव अधिकार ज्या साधू संतांचा आहे, मग भगवंताला भाव, प्रेम, सुख प्रदान करणाऱ्या संतांकडं कशाचा म्हणून अभाव संभवतोय हो, की ज्या योगानं ते मागणी मागतात. आता या सगळ्या गोष्टी झाल्या. आता याच्या पुढे आमचे तुकोबाराय एक ठिकाणी असंही म्हणतात, भिक्षा पात्र अवलंबने, आ भिक्षा पात्र अवलंबने, आ भिक्षा पात्र आ भिक्षा पात्र अवलंबने, आ भिक्षा पात्र अवलंबने, आ भिक्षा पात्र आ आ जळोजीने लाजे रवाने, आ जळोजीने लाजे रवाने, आ आ जळोजीने लाजे रवाने, आ जळोजीने लाजे रवाने, आ जळोजीने लाजे रवाने, आ जळोजीने लाजे रवाने, आ ऐसियाचे नारायणे, आ ऐसियाचे नारायणे, आ आ ऐसियासी नारायणी, आ ऐसियासी नारायणी, आ उपेक्षिजे सर्वथा, उपेक्षिजे सर्वथा, देवा पाये नाही भाव, आ देवा पाये नाही भाव, आ देवा पाये नाही भाव. उपेक्षिजे सर्वथा, उपेक्षिजे सर्वथा, देवा पाये नाही भाव, भिक्षापात्र अवलंबने, आ भिक्षापात्र अवलंबने, आ भिक्षापात्र आ जळोजीने लाजरवाने, आ जळोजीने लाजरवाने, जळोजीने लाजरवाने, आ ऐसियासे नारायणी, आ ऐसियासे नारायणी, ऐसिया नारायण ऐसिया उपेक्षिजे सर्वथा उपेक्षिजे सर्वथा देवा पाये आ देवा पाये देवा पाये नाही भाव सर्वथा देवा पायी देवा पायी देवा पायी.